तर आज आपण एक किलो गव्हाच्या पिठापासून मस्त कुरकुरीत असे modak बनवणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे, अजिबात तुमचे modak बिघडणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत असे होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण modak बनवायला घेऊया. तुम्ही ते पाहू शकता किती खुसखुशीत असे आपले modak झालेले आहेत. तर इथं आपल्याला घ्यायचं आहे दीड कप घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. तर आता ह्या दीड कप गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन किंवा आपण गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. जर तेलाचं नसेल टाकायचं तर त्या जागी इथे तुपाचं घातलं तरी चालेल, पण गरम करून घालायचं आहे आपल्याला. आता इथं मी तीन चम्मच मोहन घातलेलं आहे दीड कप पिठाला, कारण ह्याने मस्त ना आपल्या ह्याला कुरकुरीतपणा येणार आहे. तर तुम्हाला खुसखुशीत हवे असतील तर आपल्याला गरम करायचं नाही मोहन, तसंच तुम्ही थंड तेलामध्ये टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा सगळ्या पिठाला चोळलं जाईल अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करायचं आहे, कारण ह्या कृतीमुळेच आपले modak मस्त कुरकुरीत होणार आहेत. तर आता हे सगळं मिक्स झालं की आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर पाणी कोमट वगैरे नाही आहे, रूम टेम्परेचर पाणी आहे. आणि आता बघा अशा प्रकारे गोळा मळायचा आहे. जसे आपण चपात्या बनवतो त्या प्रकारचा गोळा इथे मळायचा नाही आहे, तर थोडासा घट्टसर मळायचा आहे. आणि इथं आता एक चम्मच तेल टाकलेलं आहे मी. आणि आता पुन्हा एकदा ह्याला एखादा मिनिट बघा चांगलं मळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे गोळा तयार झालेला आहे. तर एकदम असं पातळ नाही आणि घट्टही नाही असं आहे. तर आता हा गोळा आपण झाकून ठेवायचा आहे दहा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण मिश्रण बनवून घेऊया, म्हणजे जे सारण टाकायचं आहे आपल्याला खोबऱ्याचं तर ते रेडी करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये टाकायचं आहे एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला सर्व ड्रायफ्रूट टाकायचे आहे. तर इथं मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहे. तर आता हे तेल गरम नाही आहे त्याच्यामुळे मी टाकलेले आहे. हलकंसं आता गरम होत गेले की ते छान फुलतील, तोपर्यंत त्याला वेळ द्यायचा आहे थोडासा. एकदम गरम ह्याच्यात टाकायचं नाही, ते करपूही शकतात सर्वात आधी ही प्रोसेस जर केली तर, किंवा जर वरून टाकायचे असेल तर डायरेक्ट वरून टाकले तरी चालतात तेलामध्ये न फ्राय करता. तर आता बघा हे छान असे फुलायला लागलेले आहेत. तर आता हे फुलले फुलले आहेत. तर आता यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. तर इथं मी एक चम्मच खसखस घेतलेली आहे आणि एक चम्मच खसखस. आता खसखस आपल्याला ती पण अशी एकदम लालसर अशी फ्राय झालेली आहे, ती पण लगेच करपून द्यायची नाही. लगेच आपल्याला खोबऱ्याचं इथं बघा मी किस करून ठेवलेला आहे. तर ओल्या नारळाचा घे किस केलेला आहे. तर पूर्ण हा एक वाटी किस आहे. तर आता ह्याला एकदम हलकासा त्यातला ओलसरपणा जाईपर्यंतच आपल्याला एखादा मिनिट ह्याला फक्त यामध्ये सर्व हे मिश्रण एकत्र फ्राय करायचं आहे.
तर इथं तुम्ही बघू शकता हलका हलका त्याचा ओलसरपणा हा कमी होत गेलेला आहे. तर अशाच प्रकारे खालीवर परतून त्याचा एखादा मिनिट परतून झालं की आपल्याला त्यामध्ये आता गूळ टाकायचा आहे. तर इथं मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तर त्याला मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला जर जास्त गोड आवडत असेल त्यानुसार कमी जास्त इथं प्रमाण करू शकता. तर एक वाटीला अर्धा वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर आता हा गूळ यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण गूळ हलकासा बारीक करून घेतलेला आहे मी, तो विरघळायला थोडा टाईम घेणार आहे. तोपर्यंत खोबरं आणि गूळ चांगलं एकत्र आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण हे चांगलं एकजीव होऊन शिजेल ना मग त्याला चांगली अशी टेस्ट येते. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. इथे तुम्ही पाहू शकता गूळ हलका हलका विरघळत चाललेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. गॅस फास्ट नाही करायचा आहे, कारण गूळ पण करपू शकतो आणि खोबरंही खाली कढईला लागू शकतं, त्यामुळे एकदम मीडियम गॅसवरती हे करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व गूळ बऱ्यापैकी विरघळत आलेला आहे. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये हे आपलं सारण रेडी होऊन जातं. आता यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे एक चम्मच आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्या सारणामध्ये हलकंसं बघा असं पाणी पण राहिलं नाही पाहिजे, तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे याला. इथे तुम्ही बघू शकता सारण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊया. तर आता लगेच ह्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे, कारण कढई गरम असती तर ते कडक पण होऊ शकतं सारण, त्यामुळे लगेच बाजूला काढून घ्यायचं आहे. आता इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ रेडी झालेलं आहे आणि अशाच प्रकारे मळायचं आहे, अजिबात पातळ नाही, हलकंसं घट्टसरच हे पीठ तयार झालेलं पाहिजे. तर इथं मी तुम्हाला गोळा पण दाखवते बघा, अशा प्रकारे छानपैकी मुरलं पण आहे. तर आता ह्याचे आपण दोन भाग करून घ्यायचे आहेत, कारण ह्याची आपण मोठी पोळी लाटणार आहोत. तर इथं बघा मी ह्या पिठाचे दोन भाग केलेले आहेत आणि आता त्यातला एक भाग घेऊया आपण, ज्याचा आपण पोळी लाटूया मोठी. तर आता ह्याला इथे पीठ किंवा तेल लावून लाटायची गरज लागत नाही, असंही लाटलं जातं, कारण हलकंसं आपण कडक मळल्यामुळं त्याला गरज लागत नाही. जर तुम्हाला नाही लाटता येत असेल तर हलकंसं पीठ किंवा तेल इथे वापरू शकता. तर आता कडक मळल्यामुळं मला गरज वाटत नाही म्हणून मी घेतलेले नाही. ते बघा अशाच प्रकारे ही पोळी लाटून घेणार आहे. तर छान अशी मोठी पोळी लाटायची आहे आणि पोळी लाटताना अतिशय जाड नाही आणि अतिशय पातळही नाही, अशी मीडियम अशी आपल्याला लाटायची आहे. खूप जाड नाही ठेवायची आहे काट आणि खूप पातळही नाही करायची आहे. तर इथं पूर्ण लाटून झालेली आहे. तर आता अशा प्रकारे बघा मी हा डब्बा घेतलेला आहे छोटासा, तर याच्यानेच मी छोट्या छोट्या पुऱ्या काढून घेणार आहे. तुम्ही वाटीनेही काढू शकता. अशा प्रकारे सर्व आपण काढून घेऊया.
कारण ह्या पुऱ्या न प पाळता पाडता आपण डायरेक्ट पण लाटून घेऊ शकतो, पण संपूर्ण modak आपले समान एका आकाराचे होतात, त्याच्यामुळं असे लाटून घेतले तर सोपंही पडतं आपल्याला आणि लवकरही होतात. तर आता ह्या पुऱ्या आपण साईडला काढून घेऊया. तर तुम्हाला पुरी पण दाखवते बघा, एकदम पातळ पण नाही आहे आणि जाड पण नाही आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आता त्यातली एक पुरी घ्यायची आहे. तर इथं बघा त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर अर्धा चम्मच मी इथं सारण घेतलेलं आहे आणि आता आपल्याला अशा प्रकारे ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. ते तुम्ही पाहू शकता, एक बोट अशा मध्यभागी ठेवून साईडने त्याची अशी कळी पाडायची आहे. तर सेम अशा प्रकारे जवळजवळ आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, जेवढ्या पडतील तेवढ्या. तर आता हे पूर्ण बघा कळ्या पाडून झालेले आहेत. आता ह्याला हलक्या हाताने असं सर्व साईडनी एकजूट करायचं आहे, एकदम हलक्या हाताने करायचं आहे, कारण तो कळ्यांचा आकार अजिबात मोडून द्यायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकता बघा अशा प्रकारेच. आणि वरती मग आपल्याला त्याला पूर्ण तोंड हे बंद करायचं आहे. तर अशा प्रकारे आपले modak पूर्ण तयार होणार आहे. तिथे तुम्ही बघू शकता किती छान अशा पाकळ्या पडलेल्या आहेत. तर असेच सर्व modak मी करून घेणार आहे. तिथे तुम्ही पाहू शकता बघा सर्व modak आपले कळ्या पाडून झालेले आहेत, मस्त तयार आहेत. आता ह्याला तळायला घ्यायचं आहे आपल्याला आणि छान झाले, छान कळ्या पडलेल्या आहेत. आता कढईमध्ये आपण ठेवलेलं आहे तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल एकदम गरम झालं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती म्हणजे शक्यतो मीडियम गॅसवरती केलं तरी चालेल, मीडियम ग गॅसवरती हे फ्राय करायचे आहेत, कारण ह्याला फ्राय करायला थोडा टाईम द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे एकदम गरम गरम तेलात केलं की ते आतून कच्चे राहू शकतं पीठ, त्याच्यामुळे ते पिटकुल नाही लागत, त्यामुळे ह्याला थोडा टाईम द्यायचा आहे. आणि एकदम मीडियम किंवा बारीक गॅसवरतीच ह्याला फ्राय करायचं आहे. म्हणजे जेवढा आपण मीडियम बारीक गॅसवरती ह्याला फ्राय करू तेवढा त्यामध्ये कुरकुरीतपणा हा जास्त येणार आहे. जर एकदम गरम गरम तेलात टाकलं तर त्याला कुरकुरीतपणा येणार नाही, ते नरम पडतील आणि शिवाय आतून हलकेसे कच्चेही राहू शकतात. त्याच्यामुळे थोडा टाईम द्यायचा आहे आणि कढईमध्ये टाकल्यानंतर शक्यतो आपण खालीवर त्याला परतत राहायचं आहे, कारण का की ते खाली चिटकले नाही पाहिजे, सर्व बाजूनी हे समान आपले फ्राय झाले पाहिजेत. तर इथे तुम्ही पाहू शकता माझे सर्व modak फ्राय करून झालेले आहेत आणि किती छान असे झालेले आहेत, अतिशय कुरकुरीत असे झालेले आहेत. त्याचा क्रिस्पीपणा पण किती छान आलेला आहे बाहेरून आणि अगदी परफेक्ट असे आपले modak तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता बघा जवळून पण अगदी खूप छान झाले आहे, अजिबात बघून वाटत नाही की हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. तर खरंच अशा प्रकारे तुम्हीही नक्की बनवून बघा आणि तुम्ही बनवली की नक्कीच चांगले होणार आहेत, अजिबात बिघडणार नाहीत. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याआधी पण मी मोदकाच्या खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तर नक्की चॅनलवरती जाऊन चेक करा आणि अगदी प्रमाणासहित सांगितलेली आहे, त्यामुळे अजिबात ही रेसिपी तुमची बिघडणार नाही. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.